जेव्हा हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. अशा प्रकारे एक नंबर मध्ये झालेली आपली भाकरी. मम्मी बनवते तशीच्या तशीच झाली. पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आजचा ब्लॉग करायचा उद्देश माझा असा आहे की घरी जेव्हा आपण एकटं असतो तेव्हा आपल्याला काय काय करायला लागू शकतं, काय काय नाही करायला लागू शकत. आजचा दिवस असा स्पेशल जाणार आहे, कारण का मी आज घरी एकटा आहे. एकटा म्हणजे पप्पा येणार आहे दुपारी कामावरून, मग त्यांच्यासाठी मला जेवण बनवायचं आहे एकट्यालाच, कारण का आई गेली आहे मुंबईला. साडेसात वाजता उठलो मी, आंघोळ वगैरे करून कॉफी वगैरे आता प्यायले आणि आता मी भाकरी बनवणार आहे आणि काहीतरी भाजी बनवणार. आजचा ब्लॉग मी फर्स्ट टाइम असा अनुभव घेणार आहे भाकरी बनवायचा किंवा हे असं जेवण बनवायचं एकट्याने, परिपूर्ण जेवण. असं नाही की काहीतरी थोडकं मोडकं तुटकं फुटकं असं बनवायचं आणि द्यायचं. आई जशी बनवते त्याप्रमाणे आज मी बनवायचा प्रयत्न करणार आहे. बघूया आजचा प्रयत्न माझा कसा होतो आणि आजचा ब्लॉग पूर्ण बघायलाच तुम्ही. पुढे बघा काय काय होतं ते. चला तर सुरू केलाय ब्लॉगला. आता वाजलेत नऊ, तर दिवा वगैरे लावून फ्रेश झाला. चला सुरू करतोय आपला ब्लॉगला. मित्रांनो, पाऊस पडतोय आता. सकाळी उठल्या उठल्या अगोदर कचरा काढून घेतला अंगण्याचा. तर आता पुढची प्रोसेस, चला तर जेवणाची. चला तर बघूया. हा स्टँड घेणार आहे कारण का इथे एकटाच आहे, तर पकडायला कोण नाही. पहिलं तर मी भाकरीची तयारी करतो, कारण का भाकरी खूप कठीण माझ्यासाठी, तरी फर्स्ट टाइम मी बनवणार आहे. चला तर भाकरी कशी बनवायची पाहूया. परात घेतली आणि ते भाजीमध्ये वांग्याचं काहीतरी बनवायचं असं ठरवलंय, तर बघूया. पीठ घेतो, तर सगळी प्रोसेस बघा. आता मी स्टँडला लावतो. पहिलं तर मित्रांनो आपण पाणी गरम करून घ्यायचं, पिठामध्ये टाका. पीठ भिजवताना जर गरम पाणी टाकलं की भाकरी एकदम मुलायम होते, नरम नरम होते. पाणी ठेवलेलं आहे, आता पीठ घेतो. बघता पीठ आता चाळून घेतोय. हे आहे नाचणीचं पीठ. बघूया भाकरी कशी बनवता येते ती. अशा प्रकारे पीठ भिजव हे केलंय. आपलं पाणी गरम झालेलं आहे, ते ओतून घेऊया. थोडं थोडं होतं कारण का अंदाज नाही आपल्याला, फर्स्ट टाइम करतोय. चपाती केली पण भाकरीचं पीठ कधी मळलं नव्हतं, फर्स्ट टाइम मळतो म्हणून पाण्याचा अंदाज वगैरे काही आता कळत नाही, तरी मळलं बऱ्यापैकी. हे बघताय आपलं भाकरीचं पीठ, नाचणीच्या भाकरीचं पीठ चांगलंच असं मळलं गेलं. आता भाकऱ्या थापायचं हे मेन आहे काम, ते कसं होतं ते बघायला पाहिजे. ते जर परत आलं तर ओके मध्ये आपली भाकरी होईल, ते जर नाही झालं तवा ठेवतो आता गॅस गरम व्हायला. बघताय तवा गरम व्हायला ठेवायचा, कारण का तापायला खूप टाइम जातो. चुलीवरचा तवा आहे, गॅसवर लगेच तापला तर भाकरी बनवायला. सोबत थोडंसं भाकरीचं पीठ घेतलंय ते लावायला तापताना, म्हणजे बघूया आता मम्मी सारखं ह्याच्यातच तापायचा प्रयत्न करतोय. मेन काम काय आहे यामध्ये की कुठे पात कुठे जाडं नाही राहिलं पाहिजे, सगळीकडे समान. याने कळतं आई आपली काय काय करते.
अशा प्रकारे झाले. तर मला ही काढायला जमणार नाही म्हणून मी परिता घेतलाय. तुटकी मुटकी भाकरी तव्यात टाकूया. आता बघा तवा, अशा प्रकारे ही भाकरी टाकलेली आहे. तिला पाणी लावून घ्यायचं. मित्रांनो, ही भाकरी बघा काय मस्त अशी थापली गेली, मस्त थापले आणि लगेच थापली. आता मला ट्रिक कळली कशी थापायची ती, पण ही पहिलीच भाकरी जरा बरोबर नाही झाली. फर्स्ट फर्स्ट ट्राय होता तो माझा, तरी आहे बऱ्यापैकी. हे मी खाणार पहिली भाकरी माझी. ही भाकरी मस्त पैकी अशी थापली गेली आहे, बघताय मस्त पैकी अशी नाचणीची भाकरी तांदळाच्या भाकरीसारखी झाली, म्हणजे पीठ लावलंय ते. मस्त पैकी अशी आपली थापली आहे, टाकून घेऊया. ह्या भाकरीचं तर काय पहिली ऐक पहिली भाकरी जरा बिनसली आपल्यावर, तरी आपण तिला शेकून घ्यायची आणि तिला खायची. मी खाणार. आता हळूहळू मित्रांनो गरम व्हायला लागले गॅस जवळ, आणि गरम कशा प्रकारे होतं ते आता मला कळतंय. ओके मध्ये अशी भाकरी आपली रेडी, बघताय. तर मित्रांनो आपली भाकरी अशा प्रकारे एक नंबर मध्ये झालेली आहे आपली भाकरी, बघताय मस्त पैकी. दुसरी भाकरी एक नंबर मम्मी बनवते तशीच्या तशीच झाली. आता दूधवाले काय आले, दूध घेऊन येतो. मित्रांनो मला जमलंय, बऱ्यापैकी जमतायत ह्या भाकऱ्या. आता बनवून घेतो. आता सगळ्याच दाखवायला गेलं तर ब्लॉग खूप मोठा होईल आणि ते स्पीडमध्ये दाखवायला लागेल. तर मी आता भाकऱ्या बनवून घेतो जसं जमतात तसं, आणि नंतर भाजीची प्रोसेस दाखवतो. आता थांबा. बघताय ह्या नाचणीची भाकरी आणि तांदळाची भाकरी, म्हणजे पीठ मळलं, आणि ही माझी पहिली भाकरी तांदळाची. असा लाल लाल म्हणजे थोडा झालाय का तर भाजून भाजून एवढा गरम हात झालाय. जेव्हा हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. भाजी दाखवायची आपल्याला, भाजी बनवायची आहे ती तो शेकवणं खूप कठीण आहे. भाकरी एक वेळ थापणं, मळणं पीठ ओके मध्ये, आपण शेकवणं आणि तिला कसं करपू न देता तिला परफेक्टली कसं भाजणं ते खूप कठीण आहे. हा आता माझा अनुभव. चला तर भाकरी झाली, बघूया आता पुढे. ओठेची हालत बघा मित्रांनो, फर्स्ट टाइम जेवण बनवलेली ओठेची हालत, पीठ बीट सगळं गॅसवर वगैरे सगळं उडालंय सगळं. आता हे बनवून झाल्यानंतर सगळं ओके मध्ये करतो. चला तर ही माझी भाकरी बघताय, मस्त पैकी अशी शेकली आहे आणि छानपैकी अशी झाले. चला तर.
मित्रांनो, ही भाकरी बघा किती गोल आली. आता टाकतो मी. ही एक नंबर लाच्छी भाकरी मस्तपैकी. पीठ संपलेलं आहे. ही लाच्छी भाकरी सुंदर अशी झाली. मित्रांनो, नऊ वाजताची भाकरी बनवायला मी सुरू केलं ते आता साडे अकरा वाजायला आले. तर समजतंय काय परिस्थिती होते. आणि आता नवीनच फर्स्ट टाइम मी भाजल्या भाकरा. पहिली भाकरी चुकली, दुसरी भाकरी त्यापेक्षा थोडी बरी आली, नंतर लाच्छी भाकरी एक नंबरमध्ये परफेक्ट आली. म्हणजे आपल्याला पण जमतंय. आणि आता मी विचार करत होतो वांग्याचं भरीत किंवा वांग्या असा फ्राय बी करून मस्त की काहीतरी करायचं, पण आता ते न करता मी विचार केलाय थोडासा भात पण टाकणार आहे, भात बनवणार आहे आणि त्यासोबतच मग ते फक्त भाजी आपल्याला पुरणार नाही, मग भातासोबत पिठलं आपण खाऊ शकतो तर, आणि भाकरीसोबत पण खाऊ शकतो. तर मी कुळदाचं किंवा बेसनाचं पिठलं बनवणार आहे. ते आता पिठल्याची प्रोसेस बघूया आता मस्तपैकी. चला तर घरातली गृहिणी किंवा घरातली आई आपली कसं आपलं जेवण आपल्यासाठी बनवत असते, चुलीजवळ एवढी हीट मारत असते किंवा गॅस जवळ एवढी हीट मारत असते, ते आम्हाला समजतंय. बनवून घेऊया. चला तर पिठलं.
त्या भात घातलेला आहे.
तांदळापासून एवढं एवढं एक इंचा एवढं पाणी वर आलं पाहिजे, म्हणजे ते परफेक्ट पाणी पडतं, जास्त पण नाही आणि कमी पण नाही.
तर मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठी होत होती म्हणून मी फास्ट मोशनमध्ये केली. तर मी पहिला कांदा घेतला कापून, नंतर त्यामध्ये आलं लसणीची पेस्ट वगैरे टाकून तेलात टाकून घेतलं, ते मिक्स केलं. त्यानंतर मी बेसन घेतलं आणि बेसनात सर्व पहिले मसाले टाकले, त्यासोबत मॅगी मसाला पण टाकला आणि मीठ पण टाकलं, ते मिक्स करून घेतलं पाणी टाकून. नंतर ते टोपामध्ये टाकून ते ढवळून घेतलं आणि लगेचच आपला पाच मिनटात असं आपलं बेसनाचं पिठलं बनलं. आणि त्यानंतर पप्पा पण आले आणि आपले भाकरी एकदम नाचणीची आणि तांदळाची भाकरी एकदम मस्त झाली होती आणि पप्पांना ते खूप छान वाटले आणि पप्पाने आणले होते त्यासोबतच भजी आणि भजी आणि पिठलं आणि आपली नाचणीची आणि तांदळाची भाकरी खाऊन खूप छान वाटलं. मित्रांनो, आपण असेच नवीन नवीन एक्सपेरिमेंट करत राहू, कारण का आज मी हे अनुभवलं आई नसल्यावर घरी आपल्याला काय काय करता येईल आणि काय काय करू शकतो आपण. तर खूप छान असा व्हिडिओ झाला, पूर्ण बघितला असाल तर तुम्हाला खूप नक्कीच आवडला असेल. तुम्ही पण असं नक्कीच काही ना काहीतरी नवीन प्रकार करायचा प्रयत्न करा, तुम्हाला नक्कीच जमेल. चला तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. चला तर बाय बाय.